Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील उचंदा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे डॉक्टर कर्मचारी यांचा मनमानी कारभार आणि कधी यायचं आणि कधी जायचं हे तिथे असलेले डॉक्टर प्रियदर्शी तायडे आणि तेथील कर्मचारी यांनी ठरवावं. प्राथमिक आरोग्य केंद्र उचंदा येथे 10 वाजेला यायचं आणि 12 वाजल्याला निघून जायचं. कोणी आल्यास सर बाहेर गेले आहे, टाइम लागेल, उद्या या अशी उडवाउडवीची उत्तरं देऊन पेशंटला प्रायव्हेट डॉक्टरकडे जाण्यास भाग पाडतात. असं संगम मताने प्राथमिक आरोग्य केंद्र उचंदा येथे मनमानी कारभार गेल्या अनेक दिवसांपासून चालू आहे. तरी ग्रामस्थ आणि प्रौढ व्यक्ती यांच्याकडून या मनमानी कारभाराला आळा घालण्याची मागणी होत आहे.
आपलं पेशंट आहे ते.
कोणीच नाही चढे इंजेक्शन वाला चल. त्या गोळ्या रिटर्न घ्या तुम्ही, मी तिकडे पाट्या डॉक्टरकडे नेतो त्याला, काही टेन्शन नको घ्या.
Aarambh Parv news करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.